श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तू टिप्स आणलेल्या आहेत. तर बघा वास्तू टिप्स बघा काय काय असतं. आपण आता आपल्या व्हिडिओमध्ये हे बघणार आहे की चुकीच्या वास्तू किंवा काही आपल्या घरात नसावं हे पण बघणार आहे आणि त्याच्यासाठी काय उपाय करायचे हे पण बघणार आहे. तर आपल्याकडे कसं असतं, तोडफोड करायची गरज नसते, तोडफोड न करता उपाय करायचे असतात. तर आपण आता बघू सर्वप्रथम आपला मुख्य दरवाजा कुठे असावा. मुख्य दरवाजा आपला असावा हा ईशान्य दिशेला असावा किंवा उत्तरेला असावा. म्हणजे जो सर्व गुण संपन्न असतो तो ईशान्य दिशेला किंवा उत्तरेला दरवाजा हा असावा. त्यानंतर नसेल तर आपला वायव्य दरवाजा, वायव्य पश्चिमेच्या वायव्य बाजूला दरवाजा असावा, हे आपलं असावं. याच्याने आपलं म्हणजे जे वायव्य दिशेला दरवाजा असला की आपले जे घरामध्ये तर वायव्य दिशेला दरवाजा असला की ज्यांचे बिझनेस असतात ना त्यांचे बिझनेस जास्त चालतात वायव्य दिशेला दरवाजा असल्याने. तर ते एक असतं. आणि ईशान्य दिशेला आपले शुभ ऊर्जेत म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते, उत्तरेतून पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते, लक्ष्मी प्रवेश करते. कारण की लक्ष्मीची दिशा उत्तर आणि पूर्व ईशान्य दिशा आहे, म्हणून आपल्याला ह्या दिशेला दरवाजा असणं जास्त फायद्याचं चांगलं असतं. त्यानंतर आता बघा आग्नेय कोपऱ्यात दरवाजा असू नये. घराच्या पूर्वेला जरी तोंड असलं पण तो आग्नेयला दरवाजा असू नये. तर आग्नेयला दरवाजा असेल तर काय असेल, आग्नेयला दरवाजा असेल तर तिथे आपल्याला लाल पडदा लावायचा. जो लाल कलरचा पडदा आहे ना पूर्ण लावून द्यायचा आणि त्या घरावर पिरॅमिडची पट्टी लावायची, दरवाजाच्या वरती पिरॅमिडची पट्टी लावायची आणि दरवाजाला लाल कलरचा पडदा लावायचा. त्यानंतर आपला दरवाजा दक्षिणेला नसावा. दक्षिणेला जर तुमचा दरवाजा असेल तर त्याच्या अपोजिट, त्याच्याच बरोबर अगदी समोर आपल्याला उत्तरेला दरवाजा असावा. म्हणजे दक्षिणेतून एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी असते ती उत्तरेच्या बाजूने बाहेर निघून जाते. म्हणून आपल्याला दक्षिणेला जर आपला दरवाजा असेल तर उत्तरेला दरवाजा असावा किंवा तुमच्या दुसऱ्या कुठल्याही दिशेला दरवाजा असावा, पण शक्यतो दर दक्षिणेला असेल तर उत्तरेला असला तर जास्त फायद्याचा असतो तो. म्हणजे ती एनर्जी लगेच समोरून निघून जाते, म्हणजे आपल्या घरात नाही वावरत ती, लगेच ह्या दरवाजाने आले की ह्या दरवाजाने निघून जाते. म्हणून आपल्याला दक्षिणेला दरवाजा असेल तर उत्तरेला अवश्य असावा. त्यानंतर आपला दरवाजा नैऋत्येला नसावा. दक्षिणेच्या कुठल्याही लाईनला नसावा आणि त्यातल्या त्यात पश्चिमेला जरी तुमचं तोंड असेल तरी नै नैऋत्येला दरवाजा नसावा. आता नैऋत्येला दरवाजा असला तर काय होतं, त्या घरातल्या कर्त्या पुरुषाचे ॲक्सिडेंट वगैरे होतात. त्यामुळे नैऋत्येला जर दरवाजा असेल तर शक्यतो बंदच करावा आणि नाही बंद करता येण्यासारखा असेल आपल्याला तर आपण त्याला कंपल्सरी लाल पडदा लावायचा आणि तो दरवाजा कंपल्सरी बंदच ठेवायचा. म्हणजे आपल्याला तो जे काय त्यामुळे होणारा त्रास आहे तो होणार नाही. त्यानंतर दरवाजा असेल, खिडकी असेल तर त्याला लाल पडदा लावा आणि तो दरवाजा बंद ठेवा. त्यानंतर बघा हे असतं एक क्रिस्टल असते, याला क्रिस्टल म्हणतात. तर हे क्रिस्टल आपण तिथे लावू शकता. याच्यामुळे काय होतंय बघा, हे क्रिस्टल कसं असतं, आपला दरवाजा चुकीच्या दिशेने म्हणजे आग्नेयला दरवाजा असेल, त्यानंतर तुमचा नैऋत्येला दरवाजा असेल, दक्षिणेला दरवाजा असेल, तर हे हे क्रिस्टल त्या दरवाजाला असं वरती लावायचं. तर पडदा वगैरे तर लावायचंच, हे पण लावायचं. आता तुम्ही म्हणाले हे कशासाठी, याच्यामुळे काय होतं बघा, हे जे आहे क्रिस्टल आहे, हे कसं दिसतंय आपल्याला, पारदर्शक दिसतंय, बरोबर, पारदर्शक दिसतंय. आपण जेव्हा याच्याकडे बघितलं तर आपल्याला एकदम इकडचं तिकडे दिसतंय सगळं. तर हे पारदर्शक क्रिस्टल असतं, याच्यामुळे ही एनर्जी असते ना, ही त्याला टच होऊन बाहेर जाते, जे आपल्या घरात जी निगेटिव्ह एनर्जी येत नाही ह्याच्यामुळे, कारण की ही तो त्याला येऊ देत नाही आणि इथं ती आली की ती डायरेक्ट अशी जाते, बाहेर जाते निघून. म्हणून आपल्याला हे काय करायचं असतं, दरवाजाच्या वरती लावायचं. तुमचा जर दरवाजा चुकीच्या दिशेला असेल, म्हणजे नैऋत्येला असेल, आग्नेयला असेल, दक्षिणेला असेल, तर हे पेंडुल सॉरी हे क्रिस्टल आपण ते लावायचं असतं त्याला. म्हणजे याच्यामुळे आपली ती निगेटिव्ह एनर्जी जी काही तो वास्तुदोष असतो तो कमी होतो. तर हे लावायचं. त्यानंतर आपण त्यानंतर आपली जर खिडकी चुकीच्या दिशेला असेल, खिडकी जरी आपली नैऋत्येला असेल, दक्षिणेला असेल, आग्नेयेला असेल, तरी आपण त्या त्याला लाल पडदा लावा. त्यानंतर त्याला हे एक क्रिस्टल, एक एक क्रिस्टल आपण लावा. शक्यतो खिडकी असेल तर दोन लावायला लागेल, दोन बाजूला, कारण की खिडक्या मोठ्या असतात आपल्या आणि दरवाजाची साईज छोटी असते. पण दरवाजाची जरी हाईट मोठी असली पण साईज छोटी असते, म्हणून दरवाजाला आपण एक लावलं तरी चालेल, पण खिडकीला आपल्याला दोन लावायला लागते, दोन साईडला दोन. तर असं तुम्ही याच्यामुळे तुम्ही जर अनुभव घेऊ शकतात. हे जर लावून आपल्याला किती फरक पडतो, खूप फरक पडतो, खूप आपल्याला त्याच्यामुळे. तर हे लावल्यामुळे आपल्याला खूप अनुभव येईल, कारण की आपल्याला समजेल की आपल्याला काही त्रास होत होता, म्हणजे आपल्याला चुकीच्या दरवाजामुळे काही त्रास होत होता. तर हे लावल्यानंतर आणि तो लाल पडदा लावल्यानंतर आपल्याला आपोआप आपल्या लक्षात येऊन जाईल की अरे आपला काही मानसिक त्रास कमी होतोय, आपल्याकडे हे गोष्टी कमी होतात, ह्या पहिले ह्या गोष्टी जास्त होत होत्या, आता कमी होत आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला अनुभव तेव्हा येतो जेव्हा आपण हे उपाय करतो. कारण की कसं असतं, आपल्याला माहीतच नसतं की आपल्याला हा त्रास कशामुळे होतोय, आपल्याला माहीतच नसतं. आता हे वास्तुशास्त्रज्ञ असतात हे सांगतील तुम्हाला, परंतु आजकाल तर ते पण काही एवढं व्यवस्थित सांगत नाही, बघतो आम्ही ते पण काही एवढं व्यवस्थित सांगत नाही. आजच एका ताईचा सकाळी फोन आला होता, त्यांना वास्तुशास्त्रज्ञांनी काही फोटो ठेवायला लावले देवाऱ्यामध्ये, बळजबरी ठेवायला लावले जबरदस्तीने, आणि ते फोटो घरात ठेवत नाही, आपल्या याच्यानुसार ते फोटो घरात ठेवत नाही, असे फोटो ठेवायला लावले ते. म्हणजे मग आता कसा विश्वास ठेवायचा, तर असं पण असतं काही. तर म्हणून आपण अगदी परफेक्ट असे आपल्याला जर इलाज पाहिजे असेल, उपाय पाहिजे असेल, माहिती पाहिजे असेल तर आपण स्वामी समर्थ केंद्रामध्ये आपल्याला हे सगळी माहिती मिळत असते. आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये आपण अवश्य जाऊन माहिती घेत चला. आणि असो बघा, आपल्याला हे परफेक्ट हे सगळ्या वस्तू आपल्याला माझ्याकडे मिळू शकतात, माझ्याकडे सगळ्या केंद्राच्या सर्व वस्तू मिळतात. त्यामुळे आपल्याला जर काही वस्तू पाहिजे असेल तर आपण माझ्याकडे कॉन्टॅक्ट करू शकतात. हे क्रिस्टल आहे, हे सुद्धा क्रिस्टल आपल्याला माझ्याकडे मिळेल, विक्रीसाठी आहे हे सुद्धा हे सुद्धा मिळेल. याचा आपण खूप उपयोग करू शकतो. हे बघा, आणि ते पेंडुलम म्हणून सुद्धा याचा उपयोग करू शकतो. आता हे उपाय आपल्याला जर एखादं अडचण वगैरे असेल, समजा जर आता आपण म्हणतो बायका की बरेच जण म्हणतात ताई आता हे आम्ही लावलं मग आम्हाला प्रॉब्लेम असला, अडचण असली, सुतक इरडे असली तर आम्ही ते त्याला हात लावलं तर काय होईल का? तर बरेच जणांना शंका असते. तर ते एक लक्षात घ्या, ह्याला काही होत नाही. तुम्हाला प्रॉब्लेम असेल, सुतक असेल, इरडे असेल तरी तुमचा हात लागला, तुम्ही त्याच्या खालून गेलं तरी काही होत नाही. त्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही. पिरॅमिडला सुद्धा तुमचा हात लागला काही नाही होत, कारण की हे काय आहे, हे वास्तू आहे, हे मेजरमेंटचं आहे, हे सुद्धा याचं सुद्धा माप आहे. आणि याच्यात जो म्हणजे तो क्रिस्टलमध्ये जो गुणधर्म आहे तो आहे याच्यात निगेटिव्ह एनर्जी बाहेर सोडायचा आणि पॉझिटिव्ह एनर्जी खेचण्याचा हा याचा गुणधर्म आहे क्रिस्टलचा, म्हणून तो त्याचं ते करणार आहे. हा क्रिस्टलचा गुणधर्म हा देव देवाचं म्हणून नाही आहे, हे लक्षात घ्या आपण सर्वप्रथम, हे देवाचं म्हणून नाही आहे, हे जे आहे ह्या धातूचा हे गुणधर्म आहे, हा आहे तो धातूचा आहे. त्यामुळे हे आपण याला प्रॉब्लेममध्ये हात लागले तर चालेल का, किंवा आपले सुतक असलं तेव्हा हात लागेल, इर्दी असेल हात लागेल, काही फरक पडत नाही त्याला. त्याच्यामुळे ह्या गोष्टीपासून आपण म्हणजे दूर राहा, काही घाबरण्याचं काम नाही, हेच मला सांगायचं आहे. आणि आपण याचा उपयोग नक्की करून अनुभव घेऊ शकतात. म्हणजे तुम्हाला अनुभव म्हणजे तुम्ही घेतल्याशिवाय तुम्हाला त्याचा अनुभव येणार नाही. तर आपल्याला हे माझ्याकडे मिळू शकतं. असं झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.